कसे आहेत हे आपण पटवून देण्यामध्ये यशस्वी ठरतो आहोत.
खरं. रुपालीजी, आपण आत्ताच कोविडचा उल्लेख केलात. मला असं वाटतं ना, कोविडच्या काळामध्ये भारताची जी जगन्मित्र ही भूमिका आहे ती सगळ्या जगाला मनापासून कळली. कारण युरोपीय असतील किंवा इतर प्रगत देश असतील त्यांच्या तुलनेत सुद्धा अतिशय या संकटाच्या काळामध्ये सुद्धा भारताचं वर्णन हे अत्यंत उदार आणि परिपक्व असं होतं. त्यामुळे लस मैत्री ही जी एक डिप्लोमसीची एक वेगळी व्याख्या आहे, भारतानं जगभरामध्ये केलेली जी मदत आहे त्यामुळे जगभरामध्ये भारताचा लौकिक वाढला आहे आणि त्यातूनच भारतानं एक पृथ्वी आणि एक आरोग्य ही संकल्पना जगापुढे आणली आहे. त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच की कोविडचा काळ असा होता की सगळं जग थांबलेलं होतं आणि प्रत्येक देशासमोर असणारं हे संकट खूप मोठं होतं. तरी सुद्धा मोदीजींच्या सरकारच्या म्हणजे त्या नेतृत्वाखाली आपण आत्मनिर्भर बनलो. आत्मनिर्भर ही संकल्पना राबवणारा भारतासारखा देश, आणि एवढंच नाही म्हणजे देशाने अंतर्गतच नाही तर बाहेर सुद्धा ज्यांना ज्यांना गरज आहे कोविडपासून सुरक्षा मिळावी यासाठी जवळजवळ 100 देशांना, 100च्या वर देशांना आपण त्याला वैद्यकीय मदत केलेली आहे. असे अनेक देश होते की जे अगदी गरीब होते, ज्यांना ते लस परवडणं शक्य नव्हतं, अशा ठिकाणी सुद्धा भारताने लस ही पाठवलेली आहे. जगन मैत्री ही जी संकल्पना आहे की संकटामध्ये तुमचा मदतीला येतो, संकटातला तो तुमचा तो मदत करणारा खरा मित्र असतो. आपण जगत मित्र, जगन गुरु आता आपण जे आहोत त्यातनं हे दाखवून दिलेलं आहे की आम्ही फक्त मैत्री असं म्हणत नाही तर आम्ही ती कृतीतनं सुद्धा आम्ही उतरवून दाखवतो. हा आपण धडा हा संपूर्ण जगाला याच्यामधनं दिलेला आहे. त्यामुळे कितीही संकट आली आणि मुळात स्वतः आत्मनिर्भर होऊन आणखीन दुसऱ्या जगांना प्रयत्न करणारा बहुतेक भारत हा एकच देश त्या काळातला असावा.
खरं. मला असं वाटतं की गेल्या 11 वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये भारताला जे यश मिळाले, अतिशय घवघवीत असं यश मिळालं आहे, त्याच्याविषयी प्राध्यापिका रुपाली भुसारी यांच्याशी जी चर्चा सुरू आहे ती चर्चा आपण यापुढेही सुरू ठेवणार आहोत. पण त्यापूर्वी आपण घेणार आहोत एक